सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
बिबट्याच्या हल्ल्यात चार वर्षाच्या बालिकेचा मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी आठच्या दरम्यान राहुरी तालुक्यातील वरवंडी येथे ढगे वस्तीवर घडली आहे. सकाळी पावणे आठच्या सुमारास वेदिका श्रीकांत ढगे ही चिमुकली अंगणात खेळत होती. अंगणाजवळील गिन्नी गवतात हा बिबट्या लपून बसलेला होता. बिबट्याने अचानक हल्ला केला. यावेळी घरातील सर्वांनीच आरडाओरडा केला, त्यामुळे बिबट्याने पलायन केले. मात्र बिबट्याच्या हल्ल्यात बालिका गंभीररित्या जखमी झाली होती. कुटुंबियांनी व आजूबाजूच्या लोकांनी तात्काळ तिला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेले. त्यातच तिचा दुर्दैवी मृत्यू झालाय. राहुरीचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी तात्काळ धाव घेतली, पण त्यांचे सहकारी वनविभागाचे वनक्षेत्रपाल युवराज पाचारणे, वनरक्षक सतीश जाधव गाडेकर आदी कर्मचारी हे अडीच तास उशिरा रवाना झाले. राहुरी तालुक्यातील ग्रामीण भागात बिबट्याचा संचार वाढला असून राहुरीबरोबरच शेजारी राहता, श्रीरामपूर तालुक्यात मानवी वस्त्यांवर बिबट्यांची वर्दळ वाढली आहे. राहुरी तालुक्यातील वरवंडीसारख्या ठिकाणी बिबट्याचे हल्ल्यात बालिकेचा मृत्यू झाल्याची घटना घडल्याने ग्रामीण भागात भीतीचे वातावरण पसरले आहे. वनविभागाने येथे पिंजरा लावून बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी परिसरातील शेतकरी वर्गातून होत आहे. गत आठवड्यात देवळाली प्रवरा येथील माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम यांच्या बंगल्यात रात्री बिबट्याने एका कुत्र्याला ठार केले होते. तालुक्यात बिबट्याचा कहर जरा जास्त प्रमाणात झाल्याने प्रशासनाने वेळीच उपाययोजना कराव्यात, अन्यथा वाड्या वस्त्यांवरील शेतकरी व इतर संघटना विविध प्रकारचे आंदोलन हातात घेतील असे एकंदरीत समजते. जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.